नमस्कार, आज आपण सुंदर मोठे मराठी उखाणे पाहणार आहोत. उखाणे पाहूयात. मळ्याच्या मळ्यात गुलाबाचे फूल फुलते, मळ्याच्या मळ्यात गुलाबाचे फूल फुलते, नवरत्नांचा हार गळ्यात घालते, नवरत्नांचा हार गळ्यात घालते, अंतरल्या छड्या, अंतरल्या छड्या पितंबरांच्या घड्या, पाच खिडक्या रंगीत दार, पाच खिडक्या रंगीत दार, तिथे खेळतं तानबाळ, तान्या बाळाची सुपारी, तान्या बाळाची सुपारी, सुपारीला पैका, रावांचं नाव घेते सर्वजण ऐका. झुल झुमराचं, झुल झुमराचं फुल उमराचे, कडी ताकाची वडी लाकाची, लेक कुणाची लेक आई बापाची, सून कुणाची सून सासू सासऱ्यांची, राणी कुणाची तर राणी भ्राताराजाची. नाजूक तेलाच्या साजूक पुऱ्या, नाजूक तेलाच्या साजूक पुऱ्या, चौरंग टाकले टाकले पाट, चौरंग टाकले टाकले पाट, राव बसले पूजेला समय लावते 360, राव बसले पूजेला समय लावते 360. पंढरपूरचा चुडा काशीचा विडा, मथुरेचं पान खायला छान. पंढरपूरचा चुडा काशीचा विडा, पंढरपूरचा चुडा काशीचा विडा, मथुरेचं पान खायला छान. चिरुनी आंबा त्याच्या केल्या फोडी, चिरुनी आंबा त्याच्या केल्या फोडी, आईबाबांची गोडी. समोर होती तुळशीची बाग, समोर होती तुळशीची बाग, तिथे होती सीता, सीताजवळ होती कळशी, त्यात होतं गंगेचं पाणी, सीताजवळ होती कळशी, त्यात होतं गंगेचं पाणी, आणि रावांचं बोलणं म्हणजे अमृतवाणी. हळदी कुंकू लेते सुवासनींच्या मेळ्यात, हळदी कुंकू लेते सुवासनींच्या मेळ्यात, गुलाबाचे फूल माळ्याच्या मळ्यात. 9 तोळ्याचा हार, 9 तोळ्याचा हार आत्याबाईंच्या गळ्यात, आत्याबाईंच्या पोटचे भाऊजींच्या पाटचे, आत्याबाईंच्या पोटचे भाऊजींच्या पाटचे, मुख्यमंत्र्यांचे मित्र रावांच्या जीवावर लेते मी मणिमंगळसूत्र, रावांच्या जीवावर लेते मी मणिमंगळसूत्र. माहेराहून आणले मी मायेचे मोती, माहेराहून आणले मी मायेचे मोती, यांच्या घरी जोडते मी नवी नाती, यांच्या घरी जोडते मी नवी नवी नाती. सासरी पेटले आम्हा दोघांच्या नावाच्या वाती, सासरी पेटले आम्हा दोघांच्या नावाच्या वाती, सासूबाईंनी दिला मला जीवनाचा साथी, सासूबाईंनी दिला मला जीवनाचा साथी. वहिनींच्या स्वागतासाठी ती जीव लावून राबली, वहिनींच्या स्वागतासाठी ती जीव लावून राबली, ननन मध्ये दिसली मला लहान बहिणीची सावली, नननमध्ये दिसली मला लहान बहिणीची सावली, मला खुश ठेवण्यात सोडली नाही काही कमी, मला खुश ठेवण्यात सोडली नाही काही कमी, आजपासून रावच माझे धनी.
मोठे मोठे मणी वेचते पाच, मोठे मोठे मणी वेचते पाच, एक दिला कुंकवाला, एक दिला कुंकवाला, एक दिला हळदीला, एक दिला माहेरी, एक दिला सासरी आणि एक दिला कुणाला, आणि एक दिला कुणाला, आमच्या रावांच्या गुणाला. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. उखाणे आवडल्यास नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.